तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पा लगी संध्याकाळ झाली, तर दिवस माळवला बरं का आता, कारण की लहान दिवस आहे ना लवकर माळवून जातो. तर आता आणले होते मी तुरीच्या शेंगा तोडून सनी, तर आता मस्तपैकी बनवणे त्याची एकदम भारी खिचडी. तर आपली याच्यावरूनच लागते ती पुलाव आणि तर तशी बनवणे. तर आता शेंगा तोडून आणली मी, तर शेंगा तोडून आणल्या तर सोलाच्या ते बाकी अजून तर चुलीवर बनवणे ती मला. तर आता पा एकदम भारी लागते ती खिचडी, म्हणजे खायला एकदम भारी लागते. आपण अशी भरपूर खिचडी बनवतो त्याच्यापेक्षा एकदम भारी लागत असते ती. तर आता शेंगा तोडून आणल्या, तर आता सोल नाही ते अजून बाकी सोलाच्या. तर आता तुरीची शेंगा काय वाळायला सुरुवात झाली लगी, तर कोणाकोणाच्या तर वाळून सुद्धा गेल्या. तर आमच्या अजून थोड्या हिरव्या होत्या, तर भरपूर वेळेस बनवली होती मी, पण मग व्हिडिओ काही घेतला नव्हता आतापर्यंत. तर चला आता सोलणे शेंगा. ते पहा एवढ्या शेंगा तोडून आणल्या आता वावरामधून, तर ते काही आता वाळायला बी सुरुवात होईल, पण मग आता जेवढ्या हिरव्या होत्या तेवढ्या आणल्या, कारण की आता थोड्या निब्बरच झाल्या त्या. तर आता थोड्या निब्बर झाल्या तर मग त्याच्यात दाणे बी चांगले निघते, आणि तर जास्त कवळ्या आणल्या का मग त्याच्यामध्ये दाणे बी निघत नाही काही एवढे. तर आता चला एवढ्या शेंगा सोलून घेणे आपल्याला. तर याची खिचडी एकदम भारी लागते खायला बी. तर आपण बिर्याणी करतो का तशीच लागती, तर खायला एकदम भारी लागते याची खिचडी. तर आम्ही मग दोनदा चारदा केलती, पण मग व्हिडिओ काही घेतला नव्हता. तर आता चालू शेंगा सोलायचं काम. तर आता एवढ्या शेंगा सोलून घेणे हे आपल्याला. तर दाणे पहा किती मस्त निघू राहिले एकदम निब्बर दाणे असले की मग खायला बी चांगली लागते, नाही तर असे कवळे दाणे असले का मग त्याच्यामध्ये तोडून बी काही फायदा राहत नसतो. तर त्याच्याकरता असे निब्बर निब्बरच आणले मी पाहून सनीच पहिले. तर आता वाळायला सुरुवात होईल त्याची थोडेफार, आता काही कुठे मोठे हिरव्या शेंगा आहे फक्त त्याच्यामध्ये. तर आता नंतर तर काही भेटतच नाही त्या खायला. तर या पहा असे दाणे निघू राहिले एकदम भारी आता. तर निब्बर दाणे असले तर मग खायला बी एकदम भारी लागते खिचडी, असं राहत असतं. तर आता निब्बर निब्बर आणल्या होत्या पाहून सनी, तर आता एवढ्या आणल्या शेंगा तोडून सनी. तर आता एवढ्या पुऱ्या सोलणे आपल्याला खिचडी करता. ते एकदम पुलावासारखीच लागत असते ही खिचडी पण खायला. तर आम्ही बऱ्याच वेळाच बनवली, पण मग व्हिडिओ काही घेतला नव्हता मी आता लोक. तर म्हणलं चला एक घेऊ आता. आणि एकदम सोपी बनवणं, आपण जशी बनवतो तशीच बनवतो नाही तिला बी. तर दाणे पहा किती मस्त होईल त्याच्यात, निब्बर होईल एकदम दाणे. तर आता एवढ्या शेंगा सोलून घेणे पुरे. तर शेंगा सोलायला थोडा टाईमच लागतो म्हणा, कारण की त्या थोड्या चोपड्या राहत्या ना, सोलायला बी गांजते असते थोड्या. तर आता जास्त जण असले की पटपट सोलणं होते, असं राहत असतं.
तर आता पहा हे एवढे दाणे सोलून गेले आपले तुरीचे शेंगाचे. तर या पहा एवढे दाणे सोलले त्याच्यामध्ये. तर आता या पहा किती मस्त हे दाणे. आणि हे आपलं फुलावर घेतलं आणि बटाटे हे टमाटे गेले आणि मसाल्याचा डब्बा आहे आता. तर आता चला गॅस पेटवून घेते मी, कारण की लायटर काही. तर आता तेल टाकून घेते त्याच्यामध्ये थोडं तपलं की. तर आता हे पहा दाणे किती मस्त दिसू राहिले एकदम भारी. तर किडके एक बी नाही बरं का त्याच्यामध्ये, सरे चांगलेच दाणे आपले, खराब एक बी नाही निघलं शेंगाईमध्ये. तर यावर्षी एकदम भारी शेंगा यायले, तर घाण दाणे अजिबात नाही. तर आता चला तेल टाकून घेणं लागलं त्याच्यात. खराब दाणे कधी कधी ते खराब दाणे राहत असते, पण यावर्षी काही खराब दाणे आहे नाही त्याच्यामध्ये. तर आता पहा ठेवलं हे तेल गरम करायला. ते आपला हळद ते त्याच्यामध्ये समजा मसाला एकच याच्यामध्ये ठेवले आता. तर चला आता टमाटे टाकून घेऊ त्याच्यामध्ये. तर आता टमाटे चांगले बारीक झाले की मग चांगले बी लागते नाही, तर मग हे होतं त्याच्यामध्ये थोडं गरम होऊ द्यायचं त्याला, चांगले परतून घेणं लागते टमाटे बी. तर गॅस आता पुरा फुल करेल. तर आता फुलावर टाकून घेऊ. तर आता थोडे लवंग मिरे बी टाकते त्याच्यामध्ये. तर आता लाल तिखट टाकून घेते त्याच्यात. तर आपले बटाटे राहिलेच ते टाकून घेते. तर गॅस जास्त फुल होता तर थोडं कमी केला होता. तर आता आपले ते दाणे ते टाकून घेते, तुरीचे दाणे.
कुठे गेली का नाही दिसत नाही राहिली. तर आता हळद टाकते थोडी. तर चला आता चांगलं मिक्स झालं. आता याच्यात टाकू पाणी. आता एक तांब्या पाणी टाकलं, पुन्हा टाकते थोडं त्याच्यामध्ये. तर आता एवढं पाणी टाकलं. तर आता मीठ टाकून घेते मी त्याच्यात. तर लहान चमचा आहे तर चार पाच चमचे टाकणं लावले समजा त्याच्यामध्ये. तर आता पा हे पाणी थोडं आता उकळू दे नाही, पाण्याला उकळी आल्याच्या नंतर आता तांदूळ टाकून घेणे त्याच्यामध्ये. तर आता त्याच्यावर थोडं झाकण ठेवून लागेल उकळी यासाठी. तर आता पा एकदम अशी स्वादिष्ट खिचडी लागतीये. म्हणजे आपले तुरीचे दाणे टाकले ना एकदम स्वादिष्ट लागते खिचडी काय, एकदम स्वादिष्ट लागते खिचडी खायला. आपण डाळ ते भरपूर टाकतो पण काय ना सीझनच राहत असतं दाण्याचं बी. तर आता थोडे लवंग मिरे बी टाकले.